21 जून हा दिवस दरवर्षी जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. यंदा हा दिन सांगली जिल्हा परिषद योग विश्वयोग दर्शन सांगली आणि चितळे डेअरी भिलवडी यांच्या एकत्रित आयोजनानं वारकरी तालावर भक्तियोग म्हणून दिनांक 21 जून रोजी सकाळी 8 ते 8:45 या वेळेत संपन्न होणार आहे. कार्यक्रमाचे मुख्य केंद्र छत्रपती श्री शिवाजी महाराज स्टेडियम, सांगली असून 10 तालुक्यातील शाळा, महाविद्यालय या ठिकाणी विहित नोंदणीद्वारे निश्चित केली जाणार आहेत. सदर कार्यक्रमाची वर्ल्ड, आशियाई आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होणार आहे. या कार्यक्रमाला विहित पद्धतीने जास्तीत जास्त नोंदणी करून शाळा महाविद्यालयांचा लक्षवेधी सहभाग राहणार असून जिल्ह्यातील सर्व खाजगी शिक्षण संस्थांना कळवले असून सर्व शिक्षण संस्था आपल्या शाळा महाविद्यालयांच्या माध्यमातून शिस्तबद्धपणे आणि ताकदीनं या कार्यक्रमात उतरणार असल्याचं सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी सांगितलंय. योग हे संपूर्ण जीवनशैलीचं तंत्रज्ञान आहे. भक्तिमय वारकरी तालाची साथ हे यंदाच्या योग दिनाचे खास वैशिष्ट्य असल्यानं शिक्षण, सांस्कृतिक आणि क्रीडा, आरोग्य याबाबत योगाचे महत्त्व अधोरेखित करणारे आहे. जिल्ह्यातील सर्व खाजगी शिक्षण संस्थांनी या कार्यक्रमात आपल्या शाळा आणि महाविद्यालयांचा शिक्षण खात्याच्या सूचनेनुसार विहित पद्धतीने सहभाग नोंद करून भक्तियोग कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांगली जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागांना सहकार्य करावे, असे आवाहन रावसाहेब पाटील यांनी.